महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय व्याघ्र प्रकल्प आणि 90 पेक्षा जास्त वाघांचे निवासस्थान असलेल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातर्फे वन्यजीव संरक्षण, शाश्वत पर्यटन आणि स्थानिक वारसा यांना चालना देण्यासाठी 3 दिवसीय ताडोबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. माननीय श्री सुधीर मुनगंटीवार, वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री, महाराष्ट्र यांनी काल मुंबईत ताडोबा महोत्सव 2024ची घोषणा केली. वनसंरक्षण आणि ताडोबाचे क्षेत्र संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी चंद्रपूर येथे या महोत्सवाची सविस्तर माहिती दिली. 200हून अधिक वाघांचा अधिवास असलेल्या आणि वाघांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या चंद्रपूरमधील विविध ठिकाणी 1 ते 3 मार्च 2024 या कालावधीत हा भव्य महोत्सव होणार आहे. वन्यजीव सद्भावना दूत आणि चित्रपट अभिनेत्री रवीना टंडन या उद्घाटन समारंभाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात वन्यजीव संवर्धनावर चर्चासत्र, स्थानिक ते राष्ट्रीय स्तरावरील विविध स्पर्धा, छायाचित्रांचे प्रदर्शन, कवी संमेलन आणि जागतिक कीर्तीच्या कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. या महोत्सवात विविध क्षेत्रांतील मान्यवर सहभागी होणार आहेत. ताडोबा महोत्सव आयोजित होत असतानाच माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मन की बातमधील त्यांच्या ताज्या भाषणात वन्यजीव संरक्षण आणि मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी AI तंत्रज्ञान वापरल्याबद्दल ताडोबाचे कौतुक केले. चंद्रपूर जिल्ह्यातील मानव आणि वाघ यांच्यातील संघर्ष कमी करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेची मदत घेतली जात आहे, असे माननीय पंतप्रधानांनी नमूद केले. त्यांनी केलेली प्रशंसा ही वन्यजीव संवर्धनाप्रतीच्या आमच्या अतूट बांधिलकीचे कौतुक आहे, असे डॉक्टर रामगावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
उत्कृष्ट प्रकारचे पर्यटन व्हावे, त्याला चालना मिळावी, त्याकरिता टूर ऑपरेटर्स संपूर्ण देशामधले जे या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना इथे बोलावणे, त्यांच्याशी जी स्थानिक आपली इकोसिस्टम आहे टुरिझमची त्यांची चर्चा घडवून आणणे, तसेच व्याघ्र व वन्यजीव संवर्धनाच्या बाबत ज्या काही समस्या, ज्या काही इश्यूज राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरती आहेत त्यांच्यावरती चर्चासत्र घडवणे, त्यामधून पुढील वाटचालीचा मार्ग काढणे हा याच्या मागचा उद्देश आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.